या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Siddheshwar कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक अक्कलकोट तालुक्याचे भाग्यविधाते पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली झाली आणि बहुसंख्य मताधिक्याने 15 उमेदवार निवडून आले आणि आज चेअरमन व्हाईस चेअरमनची निवड होती दादांच्या नेतृत्वाखाली. आज आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर असलेली बाजार समिती महाराष्ट्रात दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर आहे. त्याला एक नंबरवर कसा आणण्याचा प्रयत्न त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सचिनदादाच्या नेतृत्वाखाली आज हे जे घवघवीत यश मिळालं आहे, आज सचिनदादाच्या प्रयत्नातून आज केदार विभूते असू दे, सुनील सावकार असू दे, पॅनलमधील 15 संचालक असू दे, त्यांना निवडून आणण्याचं काम सचिनदादाच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात झालं आहे. त्याचप्रमाणे आज जे निवड झाली दिलीपराव मानेसाहेब व्हाईस चेअरमनपदी आमचे भाचे आमचे सुनील कळके यांची उपसभापती निवड झाली, त्याबद्दल मला एक अतिशय आनंद झाला आहे. पुढील काळामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे चोऱ्या होतात किंवा बाजार समितीमध्ये जे कांदा आणलं जातं आहे, बाकीच्या शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळण्याच्या दृष्टिकोनातून असू दे, आज शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं सुख सुविधा राहण्याची सोय असू दे, आज आपण ह्या बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या उन्नतीसाठी हमाल तोलार असू दे, व्यापारी असू दे, कर्मचारी असू दे, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या उन्नतीसाठी महाराष्ट्रात एक नंबर बाजार समिती करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांच्या माध्यमातून चेअरमन, व्हाईस चेअरमन व आमचे मार्गदर्शक, आमचे सर्वांचे नेते, आमचे भाग्यविधाते सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता पुढील काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असू दे, आमच्या सर्वपक्षीय नेत्याच्या माध्यमातून आज महाराष्ट्रात बाजार समिती एक नंबर करण्याच्या उद्देशाने आम्ही काम करू. एवढंच आजच्या या चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालकांच्या माध्यमातून मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.